दुसरा प्रयोग आहे आपला पाण्याचा आकार. त्यासाठी साहित्य वापरलेलं आहे आपण काचेचा पेला, त्यानंतर काचेची बशी आणि हे पीठ वापरलेलं आहे. आता आपण पाण्याला आकार नसतो हा प्रयोग करून पाहणार आहोत. हे पीठ काय घेतलं मी, एका बशीमध्ये ओतलं. पीठ ओतल्यानंतर काय झालं, ह्याचा डोंगर तयार झाला. काय झाला? झाला का डोंगर तयार? आता आपण जर ह्या बशीमध्ये असं पाणी ओतलं तर पाण्याचा डोंगर होईल का रे? पाण्याचा डोंगर होणार आहे का? नाही. पाणी काय करल, त्या बशीचा आकार घेईल. ज्या आकाराची बशी आहे, ह्या पाण्याने काय केलं, ह्या बशीचा आकार घेतला. आता हे जर पाणी असं आपण जमिनीवर ओतलं तर काय होईल रे? पाणी पसरेल. ढिगारा साठेल का पाण्याचा? बघा, पाणी ज्या ज्या दिशेने त्याला उतार असेल त्या दिशेने काय होईल? का तांब्यात ओतलं तर, बशीत ओतलं तर, म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याचा काय करल, ते आकार घेईल. मग पाण्याला आकार असतो का? मग ह्या प्रयोगात आपण काय शिकलो? पाण्याला आकार नसतो. कळलं?